Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जिल्हा परिषद व पंचायत समिती आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर. 13 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रत्येकच तालुका स्तरावर होणार सोडत. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 मधील तरतुदीनुसार व महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम 2025 नुसार जिल्हा परिषद व पंचायत समिती क्षेत्रात सभा घेऊन अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व त्यामधील स्त्रियांसाठी राखून ठेवावयाच्या जागा आणि सर्वसाधारण स्त्रियांसाठी राखून ठेवावयाच्या जागा निश्चित करावयाच्या आहेत. त्याकरता सोडत पद्धतीनं कार्यवाही करण्याकरता खाली दर्शवल्याप्रमाणे जिल्हा परिषदेचे नाव, सभेचं ठिकाण, सभेची वेळ व तारीख याप्रमाणे विशेष सभा आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिली आहे. दरम्यान सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रत्येक तालुका स्तरावर ही सोडत सभा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये सातारा जिल्हा परिषद नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, खंडाळा पंचायत समिती तहसील कार्यालय खंडाळा, फलटण पंचायत समिती सजाई गार्डन मंगल कार्यालय जाधववाडी, मान पंचायत समिती तहसील कार्यालय दहिवडी सभागृह, खटाव पंचायत समिती पंचायत समिती सभागृह खटाव, कोरेगाव पंचायत समिती तहसील कार्यालय कोरेगाव, वाई पंचायत समिती देशभक्त किसनवीर सभागृह पंचायत समिती वाई, महाबळेश्वर पंचायत समिती मत संचलनालय महाबळेश्वर, जावली पंचायत समिती पंचायत समिती सभागृह मेढा, सातारा पंचायत समिती स्वर्गीय आमदार श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले सभागृह पंचायत समिती सातारा, पाटण पंचायत समिती लोकनेते बाळासाहेब देसाई कृषी संकुल तालुका कृषी अधिकारी कार्यालय कराड चिपळूण रोड काळोली, कराड पंचायत समिती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृह टाउन हॉल कराड. जिल्हा परिषद अथवा पंचायत समितीतील ज्या रहिवाशांची सदर सभेस हजर राहण्याची इच्छा आहे त्यांनी वरील ठिकाणी व वेळी हजर राहावे असं आवाहन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केले आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.